न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. अंगावर वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू, कोची येथील घटना. शालिक अक्कलवार यांचा जागीच मृत्यू, आप्तेष्टांकडून शासनाकडे मदतीची मागणी. घाटंजी तालुक्यातील कोच्ची येथील अठ्ठावन्न वर्षीय शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी शुक्रवारी दुपारी घडली. या घटनेमुळे कोच्ची परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत शेतकऱ्याचे नाव शालिक कवडू अक्कलवार, वय अठ्ठावन्न असे असून ते शेती व्यवसाय करून उदरनिर्वाह करत होते. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी ते आपल्या शेतातील जनावरांना चारा पाणी करण्यासाठी गेले होते. त्यांचा शेत सर्वे क्रमांक सत्तेचाळीस मध्ये आहे. दरम्यान परिसरात ढगाळ वातावरण तयार झाले व पावसासह विजांचा कडकडाट सुरू झाला. आसरा घेण्यासाठी शालिक अक्कलवार शेतातील टिनांच्या झोपडीत गेले. मात्र त्याचवेळी विजेचा मोठा लखलखाट झोपडीवर कोसळला व विजेचा प्रवाह थेट त्यांच्या अंगावर पडला. विजेचा प्रहार इतका तीव्र होता की शालिक अक्कलवार यांचा यावेळी जागीच मृत्यू झाला. ग्रामस्थांनी तातडीने धाव घेऊन घटनेची माहिती महसूल विभाग व पोलीस प्रशासनाला दिली. घटनास्थळी पंचनामा करून पुढील कार्यवाही सुरू आहे. शालिक अक्कलवार यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले व एक मुलगी असा आप्त परिवार आहे. त्यांच्या अचानक झालेल्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून कोची व परिसरात शोककळा पसरली आहे. शासनाकडून त्वरित मदतीची मागणी. वीज पडून मृत्यू झालेल्या शेतकरी कुटुंबियांना शासनाकडे त्वरित आर्थिक मदतीची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी देखील या घटनेबाबत प्रशासनाने संवेदनशील संवेदनशीलतेने लक्ष घालून आकस्मिक मदत रक्कम तत्काळ मंजूर करावी अशी मागणी केली आहे.